एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. विनंती करायला आलोय, सरकारने तातडीने भूमिका स्पष्ट करावी.
इकडे ना तू.
मनोज दादा त्यांच्या जीवाची पर्वा न करता एक वर्ष समाजासाठी झटतायत.
जरा बसून घ्या ना, शांतपणे बसा आणि
सरकारने
नाही नाही, काही बसायचं काही गरज नाही, काही गरज
चर्चा करू आपण.
सव्वीस जानेवारीला अधिसूचना काढली सगळे सोयऱ्याची. बहुमतात असलेल्या सरकारची जबाबदारी आहे की त्यांनी ते अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करून मराठा समाजाला न्याय द्यायला पाहिजे. तसं होताना दिसत नाहीये. चाळीस वर्ष मराठा समाजाला फसवण्यात आलेलं आहे, अजूनही ती फसवणूक थांबत नाहीये. तेव्हा तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की मराठा समाजाला न्याय देऊन त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं आणि मराठा समाजाला मनोजदादा जरांगे पाटील यांची जी मागणी आहे पन्नास टक्केच्या आतून ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा.
मिळाला. ताई, दादांची आणि आमची भूमिका इथे आम्हाला कोणाला राजकारणात यायचं नाहीये. आपण सगळ्यांनी पुढाकार घ्या आणि लवकरात लवकर हा मार्ग ह्याच्यातला जो आहे तो लवकरात लवकर काढावा अशीच आमची सगळ्यांची इच्छा आहे.
फक्त कुठलंही सरकार असो किंवा सत्तेतले पक्ष असो किंवा विरोधातले पक्ष असो, त्यांची भूमिका स्पष्ट सांगत नाहीये. आम्हाला एकच जाणून घ्यायचं आहे की मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतून कुणबी प्रवर्गातून ओबीसी म्हणून आरक्षण द्यायला कोणाचा विरोध आहे का? शिवसेना म्हणून आपल्या पक्षात आहे का? तुम्ही आमच्या समाजाच्या सोबत आहात हे स्पष्ट करावं.
तुम्ही माझं ऐकून घेणार असेल तर मी बोलते, तुम्ही ऐकून घेणार असाल तर मी बोलते.
शिंदे साहेबांनी शपथ घेतली होती. शिंदे साहेबांनी शपथ घेतली होती महाराजांची.
नाही, तुम्ही ऐकून घेणार असाल तर मी बोलते.
घेणार मॅडम.
फक्त मला या पत्रकारांना वेळ दिलेली आहे, त्यांच्याशी बोलणं झाल्यावर तुमच्याशी बोलते ना.
नाही. नाही, आता
नाही, आमचा एक शेवटचा प्रश्न आहे
दोन
दोन
फक्त.
मिनिटं फक्त लागेल.
दोन मिनिटात होणार नाही ते, कारण सभागृहामध्ये सभा दोन मिनिटात होणार
थांबतीन जरा दोन मिनिटं.
आम्ही
नाहीये.
पत्रकार थांबतीन सगळं त्यांना.
अहो नाही, असं नाही, तुम्हीच बोलत राहा, मी ऐकून घेते.
आम्ही फक्त एक विनंती करतो ताई तुम्हाला, एक एक विनंती करतो ताई आम्हाला.
तुम्हाला माझं ऐकायचंच नाहीये.
आम्ही फक्त एक विनंती करतोय की
हा,
कोण आहे?
एकच विनंती आहे आमची, तुम्ही उपसभापती सभापती आहात तर तुम्ही फक्त आमचा प्रश्न तिथं मांडावा.
हा, येस मॅडम, आम्ही
शिंदे साहेबांनी शपथ घेतली होती, महाराजांची शपथ घेतली होती, तेवढं फक्त तुम्ही तिथं मांडावं, त्यांना आठवण करून द्यावी, एवढीच आमची इच्छा आहे.
मॅडम आम्ही आपल्या पदाचा आणि आपला सन्मान करतोय.
सन्मान करतो.
फक्त आम्हाला फक्त भूमिका काय सरकारची किंवा तुमचा जो पक्ष आहे शिंदे साहेबांचा, त्या पक्षाची भूमिका जाणून घ्यायची किंवा समाजासोबत राहिलं तर आम्हाला आनंद होईल.
मला असं वाटतं की ज्यावेळेला नव्या मुंबईला जरांगे जींचं सगळं उपोषण थांबवल्यानंतर स्वतः एकनाथ शिंदे आले होते भेटायला, तिथे भाषण झालं आणि मुंगीला सुद्धा जागा राहणार नाही एवढी माणसं तिथे जमली होती. आणि अशा वेळेला सिक्युरिटी वगैरे सगळं बाजूला ठेवून शिंदे साहेब आले त्या ठिकाणी. त्यावेळेलाच माझ्या मनात असं आलं की असा मुख्यमंत्री एक हजार वर्षात झाला नाही आणि एक हजार वर्ष होणार नाही, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे मी सभागृहामध्ये दोन हजार दोन पासून आहे आणि ज्या ज्या वेळेला मराठा आरक्षणाचा विषय आलेला आहे तर त्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका होती की बाबा जातीपेक्षा आर्थिक आरक्षण असावं, परंतु त्याच्या पुढे गेली शिवसेना. आणि त्याच्यानंतर आम्ही स्वतः म्हणजे राजेश क्षीरसागर, त्याच्यानंतर अनेक सगळे आमदार आमचे, आम्ही ठराव मांडला होता म्हणजे त्यावेळेला, आणि सगळ्या तो ठराव ज्या मराठा मोर्चाच्या मागण्या होत्या त्या मागण्या रेकॉर्डवरती घेऊन बत्तीस पानं पटलावर मी ठेवून सरकारकडे तत्कालीन मागणी केलेली आहे त्या संदर्भामध्ये. दुसरं, दोन हजार एकोणीस पासून जशी मी उपसभापती झाले त्या त्यावेळेला मग ती भाई जगतापांची लक्षवेधी असो की त्यांनी आग्रह धरला असेल की स्वतः मुख्यमंत्री आले पाहिजे, त्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहामध्ये आलेले आहेत. दुसरं म्हणजे निर्विवादपणाने कुठल्याही समाजावर अन्याय न होऊ देता आम्ही आरक्षणाच्या आणि मराठा समाजाला मराठवाड्यातल्या मराठवाड्यातल्या पूर्ण ऐकल्याशिवाय बोलायचं नाही.
हीच तुमची भूमिका आहे का? बोलू दे, बोलू दे.
आता मी सभापती म्हणून सांगते तर करा, तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर, पण शिस्त ऐका, ठीक आहे?
नाही, आम्हाला व्हायचं
नाही नाही ना, मग ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
बोला बोला.
त्याच्यामुळे असं आहे भाऊ की पूर्ण ऐकून घ्या तुम्ही, एक वाक्य तोडून असं आपण विपर्यास करून आपली स्वतःची हानी का करताय? मराठा समाजातल्या आंदोलकांवरचे खटले मागे घ्या, हा पण आमचा आग्रह होता. त्याप्रमाणे खटले काही मागे घेतले गेले, हे पण मला चांगलं स्मरत आहे, कारण ती यादी माझ्याचकडे होती. त्यावेळेला आम्ही तत्कालीन आमच्या नेत्यांना दिली होती, सभागृहात सुद्धा त्याची दखल घेतलेली होती. तर आता प्रश्न असा आहे की जो कायदेशीर किंवा बाकीच्या प्रश्नांचा तिढा आहे त्याच्यात कुणाचा विरोध आहे का नाही आहे विरोध, मी साधं तुम्हाला सांगते, मला पक्ष आणायला याच्यासाठी लागतोय की ज्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं राज्य होतं त्यावेळेला त्यांनी दोन हजार नऊ पासून ते दोन हजार चौदा पर्यंत स्ट्रेट होते, ते त्याच्या आधी होते, पण त्यावेळेला त्यांनी हा प्रश्न का नाही सोडवला?
आम्ही तर कोण
नाही नाही, माझा साधा मुद्दा आहे, तुम्ही आता तरुण नेते आहात सगळेजण, तर पंच्याण्णव ते नव्याण्णव युती होती, त्याच्यानंतर दोन हजार चौदा पासून परत भाजप शिवसेना आले, पण दोन हजार दोन पासून म्हणजे नव्याण्णव पासून ते दोन हजार चौदा पर्यंत त्यांनी हा प्रश्न सोडवला नाही आणि केंद्रातही काँग्रेसच होतं त्यावेळेला. त्यामुळे प्रश्न असा आहे की ठीक आहे, त्यांनी नाही सोडवलं ते चुकीचंच झालं, त्यातून काय मार्ग निघेल आपण जरूर बघू. आणि आमचा म्हणजे शिवसेनेचा तर पूर्णपणाने हाच भूमिका आहे, ओबीसी समाज असो, एस सी असो, मराठा समाज असो किंवा अजून समाजाचे घटक असतील, त्या प्रत्येकाला हिताच्यासाठी आरक्षण आणि आरक्षणाची मर्यादा वेळ पडल्यास वाढवून संधी मिळाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यामुळे असं कधी आम्ही तुम्हाला म्हणजे असा दबाव वगैरेचा प्रश्न नाही, शिवसेनेने खूप पाहिलेलं आहे, पण आम्ही हा नाही काय असतं असं काही
दबाव नाही.
हे विषय
पण अडचण काय होती मॅडम माहितीये का?
लोकांना वाटतं, पण आमची शिवसैनिक आमची कवच कुंडल आहे, त्यामुळे मला काय तसं तुमचीच काळजी वाटते उलटी मला तुमचे खड्डे मागे घ्यायला मी प्रयत्न करणार,
जी अधिसूचना सव्वीस जानेवारीला ते आमचेच आहे.
नाही
सव्वीस जानेवारीची जी
लक्षात ठेवा,
फक्त
अधिसूचना आहे ना त्याची अंमलबजावणी झाली ना एवढा ताण पण नाही वाढणार ताई.
त्यामुळे प्रश्न नाही. हा
ती अंमलबजावणी होत नाही. आणि दुर्भाग्य असं की बहुमतात आहे आपलं सरकार, तुम्ही निर्णय घेतला तर कोणी रोखू शकत नाही. केंद्रात पण आपलंच सरकार आहे आणि आम्हाला चाळीस वर्ष बसवलं, आम्ही म्हणतो ना सगळ्यांनीच बसवलं, त्यात काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सगळ्यांनी
म्हणून एकोणीसला निवडून दिला आपण.
नाही, आणि हे तुम्ही केलं तर आता सांगतो, आम्ही सगळे एकनिष्ठेने नेहमी सगळ्यांनी
बसवलंय.
तुमचं काम करू.
तुमच्या काम करू, कुठलीही अपेक्षा न ठेवता.
नाही, आपण शिंदे साहेबांवर तुम्ही विश्वास ठेवा ना.
आणि ताई हिने फसवलं म्हणून आम्ही एकोणीसला तुमचं सरकार निवडून दिलं, भाजपचं एकशे पाच आमदार निवडून दिले.
नाही, कोणी फसवण्यापेक्षा माझं काय म्हणणं, आता आता जी वस्तुस्थिती वर्तमान आहे, आपल्याला विश्वास ठेवण्यासारखा एक व्यक्ती आहे असं आम्हाला तरी स्वतःला वाटतं, तुम्ही करतील ना त्या.
हिने पण फसवणूक केली आमची. सगळेच एकमत राहतो.